नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा किती मस्त आणि क्रिस्पी अशा आपल्या उपवासाच्या पापड्या तयार झालेल्या आहेत. बटाटा आणि साबुदाण्याच्या पापड्या मस्त होतात. तुम्ही बघू शकता खूप क्रिस्पी आणि एकदम चवीला अप्रतिम झालेले आहेत या पापड्या. चला तर मग आपण बघूया ह्या कशा बनवतात ते. मी एका पातेल्यामध्ये साबुदाणा घेते. अंदाजे साबुदाणा घ्यायचा आणि हा पाण्याने स्वच्छ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे त्याच्यावर पावडर वगैरे लागली असेल तर ते जाईल. आपण हे छान धुवून घेते मी आता. मी आता धुवून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी पाणी टाकून घेते. अंदाजे पाणी टाकायचं म्हणजे शाबू बुडेल इतपत त्यात पाणी टाकायचं. एवढं टाकलंय तरी मी परत अजून थोडंसं मला वाटतंय लागेल पाणी, थोडंसं टाकायचं म्हणजे वरपर्यंत साबुदाणा जेवढं भिजवलं ना त्याच्या वरपर्यंत पाणी आलं पाहिजे. हे बघा तुम्हाला दिसतंय, मी सा वाकडं करून दाखवते पातेलं. हे बघा इतपत पाणी ठेवायचं. आता याच्यावर आपण एक झाकण ठेवूयात आणि हे रात्रभर असंच ठेवूयात. हे आपण आता आठ ते नऊ तासानंतर भेटू. हे बघा आता सकाळ झालेली आहे. मी रात्री साबुदाणा भिजत घातला होता आणि सकाळी सकाळी मस्त आपण आता पापड्या करायला घेऊया. तुम्ही बघू शकता पाणी जास्त टाकल्यामुळे एकदम छान साबुदाणा आपला स्मॅश होत आहे. छान साबुदाणा भिजला गेलाय. आपण याच्या पापड्या करायला घेऊया. त्याआधी आपण साबुदाणा मोजून घेऊया या किती आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा अंदाज येईल. मी हातानेच टाकून घेते. जितका साबुदाणा असेल ना आपल्याला त्याच्या दुपटीने पाणी घ्यायचं आहे. तर साबुदाणा तुम्ही असं मोजून घ्या पातेल्याने, त्याच्यामुळे काय होईल आपल्याला एक पाण्याचा अंदाज येऊन जाईल. त्याच्यामुळे मी छान हाताने पातेल्यामध्ये टाकून घेते आणि वरपर्यंत नाही भरायचं पातेल्यात साबुदाणा, कारण जर साबुदाणा जरी आपण वरपर्यंत जर भरला तर पाणी आपण वरपर्यंत नाही ना भरू शकत, त्याच्यामुळे वरपर्यंत नाही भरायचा. जेवढा मापात आहे तेवढाच भरून आपण एका पातेल्यामध्ये प्लेटमध्ये काढून घेते मी. असाच आपण सगळा जेवढा साबुदाणा आहे ना तेवढा आपण घेऊया. दोन पातेले आहे हे, परत आता हे तिसरं पातेलं आहे. तीन पातेले मोठे तीन पातेले झाले आणि हे चौथं, म्हणजे चार मोठे वाडगे आणि एक अर्ध, म्हणजे आपल्याला अंदाजे सात ते आठ वाट्या लागेल नाही का, म्हणजे साडेतीन बाउल झालंय आपलं. तर त्याला आपण सात टाकले तरी चालेल किंवा आठ टाकलं तरी थोडंफार जास्त कमी जास्त होऊ शकतं, पण जास्त पाणी व्हायला नको. एक वेळेस कमी झालं तरी चालतं, पण जास्त नको. तुम्ही बघू शकतात तर मी जवळपास सात वाटगे पाणी घेतलेलं आहे. तर हे आता आपण पाणी उकळू द्यायचं आहे, पूर्ण उकळू द्यायचं आहे. तर आपण झाकून ठेवूया आणि एकदम खळखळ उकळी याला येऊन घेऊया. तोपर्यंत मी साईडला बटाटे घेतले आहेत. दोन किलो बटाटे घेतले आहेत मी. दीड किलो साबुदाण्याला दोन किलो बटाटे घेतले आहेत. हे अंदाज एकदम परफेक्ट आहे. तुम्ही दीड किलोला तीन किलो बटाटे घेतले तरी चालतील, पण ते जास्त होऊन जातील. तर मी ते जे प्रमाण सांगितलं ते एकदम परफेक्ट आहे. तर इथे आपण चाळणी घेतली आहे. मोठ्या साईडने करायचं असलं तरी करू शकता, पण मी इथे छोट्या खिसणीनेच खिसत आहे. तर छान बटाटे आपण पटापट खिसून घेऊया. या साईजचे बटाटे आपण खिसून घेऊयात. छान बटाटे खिसून घेऊयात. पण त्याआधी मी याच्यामध्ये पाणी घेते, नाहीतर आपला बटाटा लाल पडू शकतो. पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्येच बटाटा छान आपण खिसून घेऊयात. बारीक असा खिसून घ्यायचा, म्हणजे बटाट्यामध्ये जास्त दिसणार नाही. आपण सगळे या प्रकारे बटाटे खिसून घेऊयात, सगळ्याच्या सगळेच. हे बघा, तुम्ही बघू शकता सगळे बटाटे मी छान खिसून घेतलेले आहेत. तर आपण बघूया पाणी आपलं उकळी आली आहे की नाही पाण्याला. हे बघा, छान आपल्या पाण्याला उकळी नाही आली आहे, पण छान गरम झालेलं आहे. तर याच स्टेजला आपण आपला बरा जे आपण साबुदाणा भिजत घातला होता ना, ते आपण सगळा टाकून देऊयात पाण्यामध्ये. उकळतं पाणी हवं, थंड पाण्यामध्ये नको. सगळा साबुदाणा आपण याच्यामध्येच टाकून देऊयात. हे बघा, आणि याला एक परत एक उकळी येऊ देऊया आपण. खळखळ उकळी आली की मग परतची प्रोसेस करूया. हे बघा, तुम्ही बघू शकतात मैत्रिणींनो, किती छान आता याला उकळी आलेली आहे. हलवायचं याला, सारखं हलवायचं, म्हणजे आपल्याला खाली लागणार नाही. जर बटाटा जर खाली लागला तर करपू शकतो, त्यामुळे चांगलं असं हलवायचं. उकळी येईपर्यंत कंटिन्यू नाही, पण एक एक मिनिटाला तरी तुम्ही एक हात देऊ शकता, नाही का. हे बघा, तुम्ही बघू शकता साबुदाणा आता बऱ्यापैकी ट्रान्सफर झालेला आहे. म्हणजे जो आधी एकदम पांढरा शिपट दिसायचा तो आता एकदम पानाळे पानाळे झालेला आहे. म्हणजे आता साबुदाणा पन्नास ते साठ टक्के शिजलेला आहे. आता आता आपण बटाटा खिसून घेतला आहे ना, तो टाकून घेऊया. सगळा बटाटा आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तुम्ही पातेलं म्हणूनच जरा मोठं घ्या, म्हणजे नाही का असं वाळवण्याचे पदार्थ करायला सोपं पडतं. जर छोटं पातेलं असेल तर तुम्ही क्वांटिटी पूर्ण अर्धे घ्यायची.
आणि बनवू शकता. कोणीही बनवू शकतं, खूप सोपे आहेत. तर बनवायला गेलं तर सगळं सोपं आहे नाही का. तुम्ही नक्की बनवा आणि मला सांगा कसे झाले ते नाही का, माझ्याशी शेअर करा. तर हे होतच आहे तर तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. तर मी आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते, सगळ्यात महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट. याच्यामध्ये मी एक दोन चमचे मीठ टाकून घेते. तुम्ही चवीनुसार टाकू शकता, पण शक्यतो तर वाळवणाच्या पदार्थाला मीठ कमीच टाकायचं, म्हणजे वाळून ते जास्तच खारट लागतात. तर तुम्ही जर अडीच टाकणार असाल तर दोनच टाकायचे, जर दोन टाकणार असाल तर दीडच टाका, नाही काय. पण मी जी क्वांटिटी तुम्हाला सांगितली आहे त्याला मीठ एकदम मस्त आहे, परफेक्ट. तर मी दोन चमचे मीठ आणि याच्यामध्ये दोन चमचे हिरवी मिरचीची पेस्ट करून टाकत आहे. आबडधोबड मी याला कुटले आणि हे याच्यामध्ये टाकून देते. तुम्ही याच्याऐवजी चिली फ्लेक्स असेल ते टाकलं तरी चालेल, किंवा आपली लाल तिखट असतं ना पावडर, मिरची पावडर टाकली तरी चालेल, काहीच हरकत नाही. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार किंवा फक्त मिठाचे जरी केले ना तरी काहीच हरकत नाही. मिठाचे केले तेही छान लागतात, पण थोडंसं जरा तिखट असेल तर उपवासाच्या दिवशी जर तिखट खाल्लं तर जरा बरं वाटतं, तसं सपक खाल्लं नाही जात. तर तुम्ही बघू शकता हे शिजलंय आपलं. मी तुम्हाला दाखवते. आधी पूर्ण आपण खालून छान हलवून घेऊयात याला. आपलं तुम्ही बघू शकता मी खालून हलवते पण अजिबात कुठेच खाली लागलेलं नाहीये. हे बघा, हे शिजलंय की नाही आपण बघूया. मस्त शिजलंय. हे दाबलं तर एकदम स्मॅश नाही होत होते, पण एकदम थोडंसं जर नख जर लागलं तर दबतंय, म्हणजे आपलं बऱ्यापैकी हे शिजलेलं आहे. तर आता आपण याच्या पापड्या घालून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त आपलं हे शिजलंय. तर आपण आता चला गच्चीवर जाऊया हे वाळत घालायला. हे बघा, मी गच्चीवर आलेले आहे आणि तिथे आपण वाळायला घेऊया. प्लास्टिक हातरले मी, त्याच्यावर एक एका पळीचे दोन पापड्या आपल्या छान आरामात होतात. थोडंसं फिरवायचं, गोल पळी फिरवायची म्हणजे आपले छान पापड्या तयार होतात. ह्याला आपण छान आता तीन ते चार तासानंतर पलटी करायला घेऊयात. पलटी करायचे आणि तसेच एक दोन दिवस छान कडकडीत उन्हामध्ये हे वाळून द्यायचं. खूप छान आणि अप्रतिम टेस्ट लागते ह्या पापडांची. कडक एकदम वाळल्या ना की वर्षभर राहतात त्या, डब्यामध्ये किंवा प्लास्टिकमध्ये घालून ठेवायचा. हे बघा, तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, दोन दिवसानंतर एकदम छान पापड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. वाळून बघू शकता तुम्ही कशा झाल्या. तर आता आपण हे तळायला घेऊयात. तर मी एका साईडला कढई ठेवली आहे तापवायला आणि याच्यामध्ये छान पापड्या टाकून आपण तळून घेऊया. एकदम मस्त पांढऱ्या शुभ्र असे आपल्या पापड्या तयार होतात आणि एकदम पातळ करायच्या म्हणजे नाही का आपली तळायला पण सोपं जातात आणि खायला पण मस्त लागतात. हे बघा, अशा प्रकारे आपण पापड्या आपल्या तळून घेऊयात. मी इथे थोड्याशा पाच सहा पापड्या तुम्हाला तळून दाखवते. बाकीच्या मी डब्यात तशाच ठेवून देईल. उपवास वगैरे असेल तर मुलांना देईल किंवा मी घेईल. तर आपण बघूयात किती मस्त अशा आपल्या पापड्या. अरे वा, तुम्ही बघू शकतात मैत्रिणी, खूप छान मस्त होतात. हाताने सुद्धा तुटत आहेत त्या, अल्लाद तुटत आहेत. महत्वाचं म्हणजे चवीला वा वा वा, मग चवीला पण एकदम मस्त झालेलं. तुम्ही बघू शकता एकदम क्रिस्पी झालात. तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्याशी शेअर करा.